मधुरा ऐक ना, पापडाची परफेक्ट रेसिपी कर ना.
बोला की, त्याचीच तर तयारी सुरू आहे.
अरे वा.
नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळ्याची सुरुवात होत आहे. उन्हाळी वाळवणाचे आपण खूप सारे प्रकार करतो, जसं की कुरडई आहे, वेफर्स आहेत, सांडगी मिरची आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पापड. तर यावर्षी आहे ना मी तुम्हाला मस्त पापड कसे करायचे ते सांगणार आहे. हे पापड करत असताना काय सात आपण कॉमन चुका करतो, या चुका कशा टाळायच्या हेही सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे पापड आहे ना परफेक्ट बनणार आणि वर्षभर छानपैकी टिकणार. हे पापड करण्यासाठी मी वापरणार आहे रामबंधू पापड आटा. हे वापरून तुम्ही उडदाचे किंवा मुगाचे दोन्ही पापड करू शकता. रेसिपी आणि प्रमाण सेमच राहणार. चला तर पापड करण्यासाठी रामबंधू एक किलो पापड आटा मी इथे घेतलेला आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे पापडाचं पीठ मळताना त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी अचूक हवं. तर इथे एक किलो पापड आटा आहे, तर मी पाणी घालते. तर मध्यभागी थोडंसं एक खड्डा करून यामध्ये एक कप पाणी मी घालते. आणि सुरुवातीला हाताचा वापर न करता असं एखादा चमचा घ्या, काटा चमचा घ्या, किंवा मी इथे बटर नाईफ घेतली, कारण हलकासा चिकट चिकट असतं उडदाचं पीठ. असं चमच्याने ढवळलं तर ते मळायला आणि मॅनेज करायला फार सोपं पडतं. दुसरी महत्त्वाची टीप, पाणी आहे ना थोडं थोडं घाला, खूप ढीगभर पाणी आधीच नका घालू. आता एक कप पाणी घातलंय आणि आता पीठ आपण मळून घेऊयात. हे बघा, आता हे हलकं हलकं मळून घ्यायचं, एक संध झालं पाहिजे. थोडं पाणी घ्यायचं आणि हे यामध्ये मिसळून घ्यायचं. आणि पापडाचं पीठ मळताना आहे ना, हे असं आहे ना हाताने दाबून दाबून घ्या. काय होतं, पाण्याचा अंदाज चुकला ना तर खूप सारं पाणी पडतं आणि पीठ मग खूप सैल होतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून असं हाताने दाबून घेतलं तर पाणी छान शोषलंही जातं आणि पीठही छान मळलं जातं. चला आता हे पीठ इथे मळून झालंय. तर हे मळण्यासाठी दोन कप पाण्याचा वापर केलाय. अ, कपचं प्रमाण असेल तर दोन कप परफेक्ट लागतं. एम एलमध्ये म्हणाल तर पॅकेट इन्स्ट्रक्शन्समध्ये चारशे एम एल दिलंय. हा माझ्याकडे चारशे एम एलचा मेजरिंग कप आहे, बरोबर चारशे एम एल पाण्याचा वापर केला आहे. त्याच्यापेक्षा एक चमचाही पाणी जास्त घालू नका. आता हे पीठ मळून झालंय आणि तुम्ही बघू शकाल, अ, मऊ आहे, पण आपण, अ, पोळी मळतो ना, पोळीची कणिक, तसं मऊ नाही, हलकं घट्ट आहे. छान याला चकाकी देखील आले आणि एक संध नाही झालेलं पीठ. हे असंच हवं पापडाचं. हे बघा, मऊ आहे पण कणिक मळतो तसं मऊ नाही आहे. पाणी जर तुम्ही जास्त घातलं तर ते कणकेसारखं होईल. हे दोन कप पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे. आता यावर ना थोडंसं तेल लावूयात.
नंतर आपण मळणार आहोत तेल लावून, पण आत्ता हे आपल्याला मुरण्यासाठी ठेवणं अगदी गरजेचं आहे. आता हा पापडाचा गोळा दुसऱ्या बाउलमध्ये शिफ्ट करते. यावर झाकण ठेवूया आणि हे मुरण्यासाठी तीस मिनिटं बाजूला ठेवूया. आता मी पुन्हा पुन्हा सांगते, पाण्याचा अंदाज अचूक आहे. हा एक कप म्हणजे दोनशे एम एल पाणी भरलेलं आहे. मेजरिंग कप जरी घेतला म्हणजे एम एलमध्ये तरी ते चारशे एम एल अचूक आहे. अजिबात जास्त पाणी वापरू नका. ही कणिक जर सैल झाली, स्ट्रेचेबल झाली आत्ता या स्टेजला, तर तुमचे जे पापड आहेत ते लाटता पटकन होतील, पटकन लाटून होतील. पण जर वर्षभर टिकवायचे असतील तर ओलसर पीठ जास्त चालत नाही. परफेक्ट प्रमाणात पीठ हवं म्हणजे पापड वर्षभर छान टिकतात आणि त्याला बुरशी येत नाही. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पापडाचं पीठ मळताना शक्यतो पितळ किंवा ॲल्युमिनियम धातूची परात किंवा कुंडा वापरायचं टाळा. काय होतं ना, त्यामध्ये पीठ जर मळलं तर हलका त्या पिठाला काळपट रंग यायची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो स्टील किंवा काचेच्या बाउलमध्ये मळलं तरी काही हरकत नाही. आता बरोबर अर्धा तास हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. बघा पीठ छान मुरलंय, अजिबात कडक नाहीये, परफेक्ट. म्हणजे पापडाचं पीठ जसं हवं ना तसंच झालंय आणि छान असं स्ट्रेचेबल आहे. बघा, हे बघा छान स्ट्रेच पण होतंय, तरी अजून आपण हे कुटलं नाहीये. आता पुढची आणि माझ्या आवडीची टीप आहे ते म्हणजे पापडाचं पीठ कुटून कुटून घ्यायचं. आता मी पारंपरिक पद्धतीनेच कुटते. माझ्याकडे पाटा वरवंटा आहे. पाटा वरवंटा नसेल तर लाटणं घ्या किंवा जाडं काहीतरी पत्ता घ्या, त्याने कुटा. तेही नसेल तर सरळ फूड प्रोसेसरमध्ये फिरवून घ्या. तर आणखी एक महत्त्वाची टीप, तेलाचा खूप वापर करू नका पीठ मळताना किंवा कुटताना देखील, कारण जितकं जास्त तेल त्यामध्ये जाईल ना तितकं ते पापड नंतर लाटले आणि सुकले की त्याला त्या तेलाचा कुबट वास यायला सुरुवात होते. त्यामुळे थोडंसंच तेल वापरा. असं पाट्यावर चमचाभर तेल घ्यायचं. आता हे मळलेलं पीठ आहे, याचे दोन पोर्शन साईज करू आपण, कुटायला सोपं जाईल. हे बघा, हे असं पसरवून घ्यायचं. थोडंसं वरच्या बत्त्याला देखील तेल लावायचं आणि कुटायचं. कुटून कुटून एकजीव करायचं. फार वेळ नाही लागत कुटायला, पण एक आठ ते दहा मिनिटाचं काम आहे एक किलोचं पीठ कुटणं म्हणजे. चला हे पीठ बघा छान कुटून कुटून घेतलंय. जेमतेम आहे ना एक हार्डली चार ते पाच मिनिटं लागले. आता हे कुटलेलं पीठ आहे ना असं हातात घेऊन स्ट्रेच करून घ्यायचं. जितकं छान स्ट्रेच कराल ना हे पीठ, असं ताणून घ्याल, जितकी छान याला तार येईल तितकं आपले पापड लाटायला खूप सोपी जाते. हे बघा असं ताणून ताणून घ्यायचं, थोडं असं स्क्वीज करून ताणलं तरी पटकन होतं. हे बघा असं इलॅस्टिकसारखं ताणलं गेलं पाहिजे. स्ट्रेच करताना मध्ये मध्ये असं वळकुटी केली तरी हे हे बघा सोपं पडतं. किती छान हे स्ट्रेच होतं. मध्ये मध्ये याची वळकुटी करा आणि हे हाताने ताणून घ्या. हे बघा, जितके छान याला तार येईल तितके आपले पापड छान लाटले जातील. ताणून ताणून घेतलं की याचा आता आपल्याला लाट्या करायच्या. तर हे काही नाही, असं पोळपाट घेतलं तरी चालेल. माझ्याकडे पाटा वरवंटा म्हणून मी पाटा वरवंटा घेते. पूर्वीच्या काळी काय करायचं ना, दोरा घ्यायचा आणि दोऱ्याने याच्या लाट्या पाडल्या जायच्या, पण आता आपल्याकडे ती सोय नाही आहे, आपण सुरीनेच करूयात. चला, आणि हे झालं की याच्या लाट्या पाडून घ्यायच्या. हे बघा, हे बघा या लाट्या तयार झाल्या. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे लाट्या अजिबात सुकल्या नाही पाहिजे, त्यामुळे अगदी थेंबभर तेल घ्या, अगदी बोटावर घेतलं तरी चालेल. या लाट्या एकमेकाला चिकटणार नाही तेलामुळे. आणि या सगळ्या लाट्या उचलून बाउलमध्ये ठेवूयात आणि त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे त्या सुकणार नाहीत. चला आता पापड लाटूयात. जर तुमचं पीठ छान मळलं गेलं असेल ना, तर ते लाटताना ना तेल लावायची गरज आहे ना पीठ लावायची गरज आहे. आता यातून एक पापडाची लाटी घ्यायची, ठेवायची आणि जराशी एकसंध करून घ्यायची, अजिबात चिकटत नाही. आता पापड लाटण्याचं करताय ना, हे छोटंसं असं छान लाटणं येतं, त्यावर अशा उभ्या रेघा असतात. शक्यतो हे लाटणं वापरावं, हे नसेल तर घरातलं मग साधं पोळीचं लाटणं वापरलं काहीच हरकत नाही. आता जितका शक्य असेल ना तितका पातळ पापड लाटून घ्यायचा, चिकटत नाही पापड आणि छान असा पसरून पसरून लाटला देखील जातो. बघा छान असे सरसर लाटले जातात पापड आणि एकसारखे होत आहेत. जितके शक्य असतील ना तितके पातळ हे पापड काय लाटायचे, स्ट्रेच करून करून करून. चला पापड छान लाटून झालाय. हे बघा मस्त पातळ लाटला, अगदी पोळपाट पण व्हिजिबल आहे. हे बघा छान असा झालाय. आता हा असाच पापड ठेवला तरी काही हरकत नाही सुकण्यासाठी, पण मी काय करते, मला एक संध पापड हवा, सगळे एकसारखे दिसायला हवेत म्हणून असं एखादं डब्याचं झाकण घेते आणि याची कड काढून घेते. याने काय होतं ना, पापड दिसायला अगदी विकतच्या पापडांसारखे एकसारखे दिसतात. ही स्टेप नाही केली तरी काही हरकत नाही. आणि हे एकसारखे झाले तरी कड आहे की नाही, कड पुन्हा एकदा हलकीशी एकसारखी करून घ्यायची.
आकार पण या पद्धतीने केला तर सगळ्या पापडांचा एकसारखा होतो. चला आता हा पापड उचलला. आता तुम्हाला जर वाटलं की पापड लाटताना ते चिकटत आहेत पोळपाटला, तर पीठ आणि तेल लावायची गरज नाहीये. चार पाच लाट्या अशा हवेशीर ठेवा, अशा छोट्याशा डिशमध्ये काढून ठेवा आणि मग ती लाटी घ्या. हलकीशी सुकते ती हवेच्या मुळे आणि हे बघा सट सटसट सटसट लाटली जाते. बघा अजिबात चिकटत नाही आणि लाटले पण छान जातात. बघा न तेल लावलंय ना पीठ लावलंय तरी पण सुंदर लाटले जातात. आणि हे पापड लाटून झाले ना, हे असे पॉलिथिनवर एकसारखे ठेवायचे आणि अगदी कोवळ्या उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. एखाद दुसरा तास बास होतो, खूप कोवळं ऊन नाही दाखवायचं आणि ऊन नसेल तर हवेखाली सुकवून घ्यायचं. हे बघा आता पापड आहे ना सगळे असे छान वाळत घातलेले आहेत, लाटतोय आणि त्याचे वाळायची पण प्रक्रिया सुरू आहे. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पापड वाळत असताना ना ते असे वळायला सुरुवात होते. मग अशा वेळेस काय करायचं, उलट्या दिशेला पापड करून घ्यायचा आणि हा वळलेला पापड असा एकावर एक ठेवून घ्यायचा, कारण आपल्याला ना छान असे सफाईदार पापड झाले पाहिजेत, वळले गेले नाही पाहिजे. खूप पापड एकावर एक नका ठेवू, एक दहा बारा पापड स्टॅक करा, त्यावर हलक्या वजनाचा डबा ठेवा, म्हणजे पापड आहेत ना असे सफाईदार राहतील आणि वळणार नाही. पापड इथे तयार आहेत, अर्धे हातात आहेत अर्धे बाहेर आहेत. तर या प्रमाणात म्हणजे जे एक किलो आपण पीठ घेतले त्यामध्ये छान असे सहा इंच व्यासाचे गोल गरगरीत पापड तयार होतात आणि शंभर प्रमाणात होतात. आता हे जरा निगुतीने करावं लागतं, त्याला जरा बेबीसिटिंग लागतं. जेव्हा सुकतात ना एक अर्धा तास झाला की ते वळायला सुरुवात होतात. जसं मी सांगितलं की वळायला सुरुवात झाली की ते उलटवायचे, दोन्ही बाजूने थोडे हवेशीर ठेवले की मग डब्याखाली ठेवायचे. आता इन जनरल आम्ही काय करतो किंवा पारंपरिक पद्धतीमध्ये काय करतात ते सांगते. हे सगळे पापड घ्यायचे, असा एखादा डबा घ्यायचा आणि या डब्यामध्ये भरून घ्यायचे पसरवून. तुटले नाही पाहिजे बरं का, पापड मोडले नाही पाहिजे, असे सफाईदारच ठेवा. तर पापड असे पसरवून झाले, असे पसरवून झाले की यावर छान अशी सफाईदार जाळी ठेवायची. पापड आतमध्ये असे मोडले वाकले नाही पाहिजे, सफाईदार बसले पाहिजे. जाळीमुळे काय होते ना, पापडच्या आत हवा खेळती राहते आणि पापड सगळ्या बाजूने छान सुकले जातात. आता रात्रभर, पूर्ण रात्रभर हे पापड असेच सुकण्यासाठी ठेवणार आहे. आता हे पापड रात्रभर सुकण्यासाठी ठेवले होते आणि हे बघा हलकेसे वाळलेत आणि अजिबात वळले गेले नाहीत, छान सुके झालेत. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पापड ड्राय करतो ना, कडकडीत ऊन कधी द्यायचं नाही. सकाळचं कोवळं ऊन असतं त्यामध्ये जेमतेम एक अर्धा तास ठेवायचे. आणि चला ठेवूनच दाखवते.
हे बघा, सगळ्या पापडांना असं कोवळं ऊन दाखवायचं. अगदी महत्त्वाची टीप आहे, ऊन अगदी पाच मिनिट जरी लागलं ना तरी ते लगेच वळायला सुरुवात होतात. त्यामुळे इथेच थांबा, एक दहा मिनिटाचं ऊन पुरेसं होतं पापडांना आणि वळायला लागले की लगेच ते उलटवायचं. हे बघा, अगदी जेमतेम आहे ना, दोन मिनिट पण नाही झाले आणि हे वळतायत. लगेच हे असे सफाईदार करून घ्यायचे. पापड अजिबात खूप वेळ उन्हामध्ये ठेवायचं नाही, सुकवायचं नाही, नाहीतर त्याचा तुकडा पडतो. त्यामुळे एक हार्डली मी पाच पाच मिनिटं एक बाजूने छान असे सुकवून घेतलेत. आता हे काढूयात. हे बघा, एकूण एक पापड मस्त झालाय, अजिबात वळला गेलेला नाहीये. आता हे असे एखाद्या मोठ्या परातीत किंवा डब्यामध्ये काढून घ्यायचं. बघा काय सुंदर दिसतात पापड, मस्त झालेत. आले बाबा घरी, उन्हामध्ये पापड सुकवले, अजून गरम गरमच आहे. आता काय करायचं, आता यावर पुन्हा ही जाळी ठेवायची आणि तासभर पूर्ण सुकवून घ्यायचे, जेणेकरून त्यातली गरम हवा आहे ते निघून जाईल, गरम वाफ निघून जाईल, पूर्ण कडकडीत ड्राय होतील आणि मग डब्यामध्ये भरायचं. चला, तासभर झालेलं आहे, पापड मस्त खुटखुटीत वाळलेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेत. आता हे असंच शीक करायची पापडांची आणि खोलगट डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. चला आता एक पापड भाजून बघूयात. बघा काय मस्त भाजला जातोय पापड, अजिबात लाल वगैरे होत नाहीये आणि रंगही सुरेख आलाय. वा वा वा, काय मस्त भाजला जातोय, परफेक्ट. अगदी विकतचे पापड मिळतो ना, वा वा वा, अगदी परफेक्ट झालाय हा पापड. क्या बात है, मस्त भाजलेला पापड कमाल झालाय. आता एक पापड तळूनही दाखवते. वा, बघा काय फुलतोय पापड, म्हणजे रंग पण छान आला, अजिबात लाल बुंद नाही. ही साईज होती ती फुलून इतका झाला. अजून एक तळते, म्हणजे इतके छान होत आहेत ना ते, मला असं राहवत नाहीये. बघा काय फुलतात बहारदार. रामबंधू पापड आटा वापरून मी हे पापड तयार केले आणि जबरदस्त दिसतात आणि टेस्टही परफेक्ट आहे. रामबंधू माझा टेस्ट पार्टनर आहे, म्हणजे उडद पापड आटा, मूग पापड आटा, त्यासोबतच त्यांचे इतरही प्रॉडक्ट आहेत जसं की मिक्स्ड पापड आटा आणि वाईड रेंज ऑफ पापड मसाला जसं की नागली पापड मसाला, जिरा पापड मसाला, लसूण पापड मसाला आणि नॉर्मल पापड मसाला. आणि याचसोबत रामबंधू फेमस आहे त्यांच्या मसाल्यांकरता, लोणच्यांकरता, रेडी टू कुक पापड आणि इतर स्नॅक्स करता देखील. तुम्ही हे सगळे प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता रामबंधू डॉट कॉम या वेबसाईटवर जाऊन आणि स्पेशल दहा टक्के सवलत मिळणार आहे, त्यासाठी डिस्काउंट कोड वापरायचा आहे मधुरा ऑफर टेन. त्याचसोबत त्यांना सोशल मीडियावरही फॉलो करू शकता. त्यांचं सोशल मीडिया हँडल आहे at the rate Rambandhu official.
पापड आहे ना जबरदस्त झालेत, नक्की करून बघा आणि अगदी हॅसल फ्री आहे. परफेक्ट मेजरमेंट सकट भरपूर टिप्स देऊन दिलेत, अजिबात रेसिपी तुमची चुकणार नाही, परफेक्टच होणार. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.